घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. आज बघा आपण इथं तेलिया कंद नवीन कोंबारा निघालेला आहे आणि त्याच्यामधून 2-3 जाती असतात मित्रांनो. तुम्हाला एक पहिली जात बघा तेलिया कंदाची. ही बघा असा तेलिया कंद आहे. ह्याला खाली कंदाला मित्रांनो बघा हो का, तुमचा जे कवड्या कवड्याचा साप असतो त्या सापाच्या आकाराची ह्याची एक दांडी असते आणि ह्या कंदापाशी साप येऊन का बसतात की हे ते दुसऱ्या माणसाला वाटतं तेल्या कंदाचा दांड आहे, ह्याच्या बुडाला येऊन सापं बसतात. ह्याच्या पैसे आल्यानंतर सावध राहायचं असते जंगलात आल्यानंतर. आणि ह्याच्यात बघा सध्या आपल्याला एक कंद गावला आहे आणि ह्याच्यातून दुसरा एक मित्रांनो लाल तेलिया कंद आहे. लाल तेलिया कंद 12 वर्ष झाल्यानंतर लाल द्रव्य बाहेर टाकतो, लाल चिकट पाणी बाहेर टाकतो. आणि लाल चिकट पाणी बाहेर टाकल्यानंतर ती लाल चिकट पाणी आणि तांब्याचं पाणी दोन्ही एकत्र केल्यानंतर सुवर्णविधी तयार होते मित्रांनो, सुवर्ण तयार होतं. ह्या तेल्या कंद विषारीमध्ये असतो वनस्पती, ह्याचा खाली कंद शुद्ध करून वैद्याच्या सल्ल्यानं औषधाला घ्यायचा असतो मित्रांनो. मूळव्याध झालं, कॅन्सर झालं, तुमच्या सर्व आजारासाठी चालतो. पण ही तेल्या कंदाची अशी ओळख आणि असे पानं आहेत बघा, एक नवीन पान आहे आणि सुरुवातीचं ह्याला आता पानाला पान असे फुटत जातात मित्रांनो मोहरी. ह्या बघा असे पानं फुटते ते मोहरी बघा, पानाला पान असं मोठा एक छत्रीसारखा ही मोठा आळा होता आणि ही बी चांगला मोठा होतं मित्रांनो. हे नवीन आता म्हणजे पहिलाच कोंब आहे आणि ह्याला खाली कंद असेल मित्रांनो, तुम्हाला उपटून बी दाखवतो तुम्ही हे कंद. खाली बघा, खाली जुना कंद आहे बघा, हो का, ही जुना कंद आहे इथं हो का, हो का, ही जुना कंद आहे, ही त्याच कंदाला फुटलेलं आहे. आपण आता उपटीत काही नाही, कारण उपटून हे कंद वाटोळं होईल. त्याच्यामुळे आपण मोठा झाल्यावर पुन्हा औषधाला कामाला येईल मित्रांनो कंद. विनाकारण वनस्पती उपटून बी काढायचे नसतात. आणि ह्या तेल या कंदाला हो का, ही एक बघा जी येतं हे ह्याला एक अशी गाठ येते कडेला, ही मोठी झाल्यावर एक अशी गोल गाठ येते, ही ती तेल या कंद आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आणि तेल्या कंद आपल्याकडे भेटेल मित्रांनो. बघा ह्याचं नवीन दुसरं एक रोप इकडे आहे, तेल्या कंदाचंच एक छोटं रोप आहे इथं आलेलं आहे. असे जंगलात कंद येतात आणि आपण आता जंगलात आलेलो आहेत तर ह्याला एक खाली छोटा कंद आहे मित्रांनो. हो का, हो का, हो का, एक छोटा कंद आहे ह्याला आणि असा एक तेल्या कंद आहे. तर मित्रांनो आपण आता अभय अरण्यामध्ये कळसुबाई हरिश्चंद्रगडाच्या ह्या बाजूला फिरत असताना आपल्याला तेल्या कंद भेटलेला आहे. अशा गंधाट जंगलात येतो मित्रांनो. हो बा, इथं भरपूर असे काही वनस्पती आहेत जे जे का आपल्याला पण सगळ्या वनस्पतीची माहिती राहत नाही. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटेचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला नमस्कार, राम राम.